आम जनतेची परेशानी आहे. लोटू लोटू तो दिवस जर त्याने आणला तोही करू. हे सर्व बुक्स आहे, बुक करा.
आम्ही
हे घ्या, हे घ्या,
नाही नाही करू करू काम यात आहे.
कर रे कर रे सेल्फी लो, लो ना लो ना, अपने ही मोबाईल पे ले लो. तुम्हाला काही जानकारी देतो या पुलाच्या बाबतीत. येणाऱ्या काही दिवसात कडमे एन एच I म्हणजे नॅशनल हायवे, नॅशनल हायवेनं या रोडचं काम काढलं आहे आणि ते काम मेंटेनन्सच्या तौरवर चौऱ्याऐंशी लाख रुपये शांसन केले आहे या रोडसाठी. चौऱ्याऐंशी करोड रुपये शांसन केले आहे या रोड करिता.
करोड.
आणि रोड करिता शांसन केले असताना, रोड करिता शांसन करता करत असताना त्यांनी हा विचार नाही केला का आपल्याला रोडची नाही ओव्हरब्रिजची, आरओबीची गरज आहे, जी की पूर्ण कळमेश्वरची गरज आहे. जो त्रास आपल्याला होत आहे ते पैसे रोडवर खर्च न करता त्या पैशातच तुम्ही आम्हाला पूल बांधून द्या, असं आमचं निवेदन आहे नगर यांना, एन एच I वाल्यांना. तर जे चौऱ्याऐंशी करोड रुपये तुम्ही या रोड बनवासाठी खर्च करत आहे, तर रोड न बनवता ते चौऱ्याऐंशी करोड मध्ये ह्या पूल बनवला गेला पाहिजे.
भाऊ भाऊ
जास्त गरज आपल्याला पुलाची आहे, रोडाची नाही आहे. पण एन एच I वाले फक्त मेंटेनन्सच्या तौरवर रोडचं काम काढत आहे, पुलाचं काम करत नाही आहे. तर आपल्या जनतेनं बोंबलायला पाहिजे, चिल्लावायला पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत हे जे आम्ही निवेदन देत आहे ते पोहोचवता पोहोचवलं पाहिजे का तुम्ही चौऱ्याऐंशी लाख रुपये रोडवर का खर्च करत आहे, जेव्हा का आम्हाला गरज पुलाची आहे, रोडची नाही आहे. रोड आमच्याजवळ आहे, आम्ही कशीही चालले जाऊ, पण पण जोपर्यंत पूल बनणार नाही तोपर्यंत आमचा त्रास संपणार नाही आहे.
फोटोवाला आहे काय? फोटो फोटोचा काढला आहे का तुम्ही ना? नाही, फोटोचा झाला आहे.
एन एच I वाल्यांना याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
नाही हो, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
चौऱ्याऐंशी.